नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432. संगमनेर शेतकी सहकारी संघाच्या वतीनं 1 नोव्हेंबर रोजी सकाळी 9:30 वाजता दिवाळीनिमित्त लक्ष्मीपूजनचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते लक्ष्मीपूजन करण्यात आलंय. यावेळी संगमनेर शेतकी सहकारी संघाचे chairman Sampatrao Vishnu Dongre, vice chairman Sunil Jairam Kadlak यांच्या हस्ते माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी माधवराव कानवडे तसेच संगमनेर शेतकी संघाचे संचालक साहेबराव बारवे, शिवाजी आहेर, बाळकृष्ण होडगर, ज्ञानेश्वर सांगळे, किरण नवले, भाऊसाहेब नवले, संतोष नागरे, शिवाजी दिघे, तुकाराम कोठवळ, सचिन दिघे, प्रभाकर सोनवणे, भाऊसाहेब खेमनर, संजय क्षीरसागर तसेच सौ मंगल ठाकरे, सौ प्रभावती ठोकरे तसेच भास्कर गोपाळ, विनायक काळे आणि संस्थेचे मॅनेजर अनिल थोरात आदी मान्यवर इथे मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी शेतकी संघाचे चेअरमन संपतराव डोंगरे यांनी सी 24 तासशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
आपल्याला सर्वांना नमस्कार. आज दीपावलीच्या शुभमुहूर्तावर लक्ष्मीपूजनाच्या निमित्तानं महाराष्ट्राचे नेते आणि संगमनेर तालुक्याचे पालक आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांनी लक्ष्मीपूजनाच्या निमित्तानं या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी ते उपस्थित राहिले आणि यथांग लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम होईपर्यंत आपल्या सर्वांमध्ये ते थांबले आणि खूप व्यस्तता कामाची असताना सुद्धा दरवर्षाप्रमाणे रीतिरिवाजाप्रमाणे सर्वच शिखर संस्थांच्या ज्या महापूजा होतात त्याप्रमाणे आमच्या आपल्या शेतकी संघाची महापूजा सुद्धा त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभेच्छेनं या ठिकाणी यथासांग पार पाडली. आपल्याला सर्वांना, तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना, सहकारी संस्था ज्या सभासद आहेत त्या सर्व संस्था प्रतिनिधींना दीपावलीच्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शावीद शेख, सी 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.